मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून prediction करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीममध्ये सामना खेळवला जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आपणास ग्रँड लीगमध्ये कोणाला घ्यायचे, आपल्यासाठी कोण चांगला पर्याय होणार आहे, कोणाला कॅप्टन, कोणाला व्हाईस कॅप्टन, कोणाला ड्रॉप करायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, विकेटकीपरमध्ये ईशान किशन आणि दिनेश कार्तिक. तर मित्रांनो, आपण ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार आहेत हे आधी पाहूया ह्या सामन्यामध्ये. मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज तीस टक्केपेक्षा कमी आहे या प्लेयर्सना ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणतात आणि ते आज कोणते प्लेयर्स परफॉर्म करू शकतात हे आपण पाहूया. Dinesh Karthik, Tim David, Rajat Patidar, Yash Chavan, Mohammad Nabi. बॉलिंगमध्ये आकाश मधवाल, पियुष चावला, यश दयाल आणि मयंक डागर. तर हे प्लेयर्स ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत आजच्या मॅचमध्ये. कोण पर कोण चालेल? तर मित्रांनो, दिनेश कार्तिक कोण केव्हा चालेल हे आपण डिस्कस करूया. दिनेश कार्तिक, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिली बॅटिंग आली तर दिनेश कार्तिकला आपण ट्राय करू शकता. हे ग्राउंड, हा सामना मुंबईच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंगला मदत करते. तर बॅट्समन जास्तीत जास्त बॅट्समन घ्यायचे या सामन्यात आपण ट्राय करायचे आहे. टीम डेव्हिड, मुंबई इंडियन्सची पहिली बॅटिंग आली तर टीम डेव्हिड आपल्यासाठी चांगला पर्याय ठरेल. शेवटच्या षटकात बॅटिंग करायला येतो आणि हिटिंग करून जातो. रजत पाटीदार, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिली बॅटिंग आल्यावर तो आपल्यासाठी चांगला ठरेल. यश चव्हाण इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो, तर ग्रँड लीगमध्ये आपण त्याला कव्हर करू शकता. मोहम्मद नबी बॅटिंग ऑलराऊंडर आहे. एक दोन ओव्हर बॉलिंग आणि बॅटिंगकडून सुद्धा आपल्यासाठी पॉईंट देईल. आकाश मधवाल आजच्या मॅचमध्ये आपल्यासाठी चांगला पर्याय ठरेल आकाश मधवाल. पियुष चावला या मैदानावरती एवढा चांगला पर्याय नाही, परंतु ग्रँड लीगमध्ये मुंबई इंडियन्सची सेकंड बॉलिंग असेल तर आपण त्याला कव्हर करू शकता. यश दयाल, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिली बॉलिंग आली तर त्याला आपण करू शकतो. मयंक डागर आजच्या मॅचमध्ये चांगला पर्याय होणार नाही तुमच्यासाठी. तर मित्रांनो, या प्लेअरपैकी आज कोण चालेल?
टीम डेव्हिड, आकाश मधवाल आणि दिनेश कार्तिक हे तीन प्लेयर्स आज मॅचमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर ठरतील असे मला वाटते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया स्मॉल लीग टीम आपल्याला कशी बनवायची आहे, कोणाला घ्यायची, कोणाला ड्रॉप करायचे. तर मित्रांनो, विकेटकीपरमध्ये ईशान किशन, आर सी बीची पहिली बॅटिंग आली तर आपण दिनेश कार्तिकला सुद्धा ट्राय करू शकता. बॅटिंगमध्ये विराट कोहली, सूर्यकुमार यादव, रोहित शर्मा, फॅफ डुप्लेसिस, तिलक वर्मा. मुंबई मुंबई इंडियन्सची पहिली बॅटिंग आली तर टीम डेव्हिडला आपण रोहित शर्माच्या जागीसुद्धा ट्राय करू शकता. Glenn Maxwell, Hardik Pandya, Cameron green, Romario शेफर्डला आपण ट्राय करू शकता मुंबई इंडियन्सची पहिली बॅटिंग आली तर. मोहम्मद नबी स्मॉल लीगमध्ये एवढा खास होणार नाही आपल्यासाठी. जसप्रीत बुमराह आणि गेराल्ड कोत्झे. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिली बॉलिंग आली तर रीस टॉपली, मोहम्मद सिदा सिराजला आपण ट्राय करू शकता. गेराल्डो कोत्झेच्या जागी आपण आकाश मधवालला सुद्धा ट्राय करू शकता. तर मित्रांनो, अशी असेल आपली स्मॉल लीग टीम. यामध्ये captain Hardik Pandya, vice captain Virat Kohli, नाहीतर आपण सूर्यकुमार यादवला आजच्या मॅचमध्ये कॅप्टन करू शकता. सूर्यकुमार ह्या मॅचमध्ये खेळेल असं असे मला वाटते. तर मित्रांनो, कॅप्टन सूर्यकुमार यादव आणि व्हाईस कॅप्टन विराट कोहलीला करूया, चांगला फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, अशी असेल आपली स्मॉल लीग टीम. आमची फायनल टीम मित्रांनो आम्ही टेलिग्राम चॅनलवर देतो. तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तेथून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण चॅनलवर अजून नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.